बातमी भंडाऱ्यामधून. भंडाऱ्यात मोबाईलचा स्फोट होऊन एकाचा मृत्यू झालाय तर एक जण जखमी झालाय. भंडाऱ्यातील साकोली तालुक्यातील सिरे गावातील ही दुर्दैवी घटना आहे. दुचाकीवर जात असताना खिशातील mobile फुटला आणि त्यामुळं ही घटना घडलेली आहे. या घटनेत एकाचा मृत्यू झालेला आहे तर एक जण जखमी झालेला आहे. Bhandara जिल्ह्यातली ही घटना, भंडाऱ्यातील साकोली तालुक्यात हा प्रकार घडलेला आहे. दुचाकीवरून जात असताना खिशातील mobile फुटला आणि त्यामध्ये एकाचा मृत्यू झालाय तर एक जण जखमी झालेला आहे. दुर्दैवी अशी ही घटना, धक्कादायक घटना भंडाऱ्यामधून. दुचाकीवर जात असताना खिशातच मोबाईलचा स्फोट झाला. आपले प्रतिनिधी अक्षय खोब्रागडे जोडले गेलेले आहेत, अधिकचा तपशील त्यांच्याकडून जाणून घेऊया. अक्षय, साधारण कधी ही घटना घडली आणि मोबाईलचा स्फोट कशामुळे झाला, काही कारण समोर येऊ शकले का, त्या संदर्भातला काही तपास सुरू आहे का?
नक्कीच, Bhandara जिल्ह्याच्या साकोली तालुक्यातील शुक्रवारी सिरेगाव टोला येथील सुरेश संग्रामे आणि त्यांचा मित्र नथ्थू गायकवाड हे दुचाकीवर जात असताना खिशामध्ये त्यांच्या मोबाईलचा स्फोट झाला. स्फोट होऊन कपड्याला आग लागली व त्या आगीत शरीर संपूर्ण भाजल्याने उपचाराकरिता हलवले असता त्यामध्ये सुरेश संग्रामे यांचा मृत्यू झाला आहे आणि नथ्थू गायकवाड हे त्यांचे मित्र गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना Bhandara येथील लक्ष हॉस्पिटलमध्ये उपचाराकरिता दाखल करण्यात आले होते. मात्र सुरेश संग्रामे यांचा मृत्यू झाला आहे. सुरेश संग्रामे जिल्हा परिषद शाळेत मुख्याध्यापक पदावर कार्यरत होते.
बरं, धन्यवाद अक्षय तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. अतिशय धक्कादायक अशी ही बातमी आपण पाहतोय भंडाऱ्यामधून. एकाचा मृत्यू तर एक जण जखमी झालेला आहे. मोबाईलच्या स्फोटामध्ये ही दुर्दैवी घटना घडली.